सर, आज अ, निळे प्रतीक सेवाभावी संस्थेच्या वतीने वामन वामनदादा कर्डक अजून अ, माधवराव बोर्डे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला, तर या कार्यक्रमाविषयी आपण समाज बांधवांना काय आवाहन करणार?
खरं म्हणजे पंधरा ऑगस्ट आज स्वातंत्र्य दिन, या दिवशीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो.
हं. हं.
पंधरा ऑगस्टच्या दिवशी वामनदादा वामनदादा कर्डक या महाकवीचा जन्म झाला. आमच्यासाठी ते महाकवी आहेत, कारण त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार गाण्यांच्या माध्यमातून, कविताच्या माध्यमातून सर्व देशभर आणि स्पेशली महाराष्ट्रभर आमच्या पोहोचवलेले आहेत.
हं.
त्यांची त्यांनी जी जनजागृती केली, त्यांच्या या जन्मदिनी हा जो रतनकुमार साळवे यांनी कार्यक्रम ठेवला, खरं म्हणजे त्यांना त्यांच्या ज्या उपकाराची परतफेड या रूपानं ते करत आहेत.
हं.
वामनदादा कर्डक यांनी जी गाणी गायलेली आहेत, जसे की उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, खरोखरच हे अत्यंत म्हणजे त्यांनी एक सत्य परिस्थिती त्यांनी त्यांच्या काळातून मांडलेली आहे आणि त्यांच्या विचाराचे लोक तयार करण्यासाठी म्हणून आणि त्यांच्या विचाराचा, बाबासाहेबांच्या विचारांचा जागर त्यांनी महाराष्ट्रभर गा केला.
हं. हं.
त्यांना विसरून आंबेडकरी चळवळ ही काही कधीच यशस्वी होणार नाही. त्यामुळे त्यांच्या विचाराचा जागर व्हावा, त्यांच्या विचाराची उजळणी व्हावी यासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि हा अत्यंत उल्लेखनीय कार्यक्रम आहे. अशा कार्यक्रमांना सर्व आंबेडकरी जनतेने हजेरी लावणे, मदत करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि असे कार्यक्रम घडवून आणणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
हं.
माझे नाव बालाजी सोनटक्के, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त, सध्या पोलीस तक्रार प्राधिकरणावर तपास अधिकारी या पदावर कार्यरत आहे. मी छत्रपती संभाजीनगर येथे सिडको एनाटला राहतो.
चालेल चालेल.
धन्यवाद.